नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ठिबक सिंचनच्या आम्ही आता पायपा जोडायला लागलेलो आहे. त्या पायपा जोडत असताना ही जी ड्रिल मशीन आहे ठिबकची, जी आपण होल पाडतो, आता आम्ही पाडलेले आहेत, होल पाडायला चालू आहे. ते होल पाडताना ते जुनं जे स्क्रू होते त्यानं पाडताना थोडासा त्रास व्हायचा, हाताला फोड वगैरे यायचे. आता नवीन अत्याधुनिक सगळं आलेलं आहे, त्याच्यामुळं आता काही जास्त टेन्शनचं काम राहिलेलं नाही. आता थोडंसं पाणी कमी आहे आमच्याकडे, उन्हाळा असल्यामुळं आम्ही आता ठिबक सिंचनचं पायपा टाकायला लागलो आहे आणि नंतर ह्याला ड्रीप जोडून घेणार आहे, लॅटरल जोडून घेणार आहे. तर शेतकरी बांधवांसाठी हे जे मशीन कोणाला माहीत नसेल तर या मशीनसाठी मी आपण घरच्या घरी करतो आम्ही ठिबक. हे पायपा दोन इंच आहेत, कोटारीच्या पायपा आहेत. मेन सब पाईपलाईन आहे ती अडीच इंच आहे, तीन इंची पाहिजे खरं खरं आमची जुनी पाईपलाईन असल्यामुळे ती अडीच इंची आहे. आणि ह्या अडीच इंची पाईपाला आम्ही दोन इंची पाईपा टाकून असे आम्ही होलं घेत आहे. तर मी तुम्हाला हे मशीनच्याद्वारे कशी हे घेतलं जातं ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे तुम्हाला ही मशीन आम्ही सध्या ही आमच्या एका शेतकऱ्याकडे होती, त्यांच्याकडून आणलेली आहे आम्ही. असं बरोबर मध्यवर्ती ठिकाणी आपण होल पाडून घ्यायचं. इथं असं बरोबर होल जर पाडलं तर पाणी व्यवस्थित पडेल. पाहू शकता तुम्ही आता. अशा प्रकारे होल पडतो. हे पडलं होल आहे का. तर ठिबक जर जोडणार असेल तर एक्स्ट्रा पैसे देऊन वगैरे न ठिबक जोडता आपल्या आपण घरच्या घरी जोडलं तरी चालतंय. काही गोष्टी असतात त्या फक्त घेऊन यावं लागतात. आता ह्या जे होल पाडलेलं आहे ह्याला आता रबर बसवायची आणि ह्या रबरला तिथं पुढं टेकऑफ टाकून लॅटरल आतमध्ये अंथरून घ्यायचं, म्हणजे पाणी व्यवस्थित पडते. अशी मशीन आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. आता सगळं आधुनिक टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्यामुळं पारंपरिक काय वापरत बसायचं नाही. मी एक तीन एक पाच मिनटाच्या आतमध्ये ही सगळी होलं पाडून घेतलेली आहेत. फक्त व्हिडिओ करतोय त्यामुळं मला दाखवायला वेळ जातोय, ना तर एक अर्ध्या तासात माझ्या ह्या दोन तीन तुकड्याचे होऊन जाईल. आणि तसं आम्हाला चार एकरचं ड्रीप करायचं आहे सगळं. तर चार एकरचं ड्रीप ह्या मशीनच्या एकदम आम्हाला एक दोन तासात आमची होल पाडून होऊन जाईल. परत ह्यामध्ये रबर बसवून टेकऑफ टाकून आम्ही हे लॅटरल टाकणार आहे. तर मित्रांनो, हे दोनशे पासष्ट जातीचा ऊस आहे. हाच मी ऊस तुम्हाला मध्ये दाखवला होता मागच्या व्हिडिओमध्ये. त्यालाच आता ठिबक टाकायचं चालू आहे. तुम्हाला ते मशीनची माहिती मिळावी म्हणून मी मशीन दाखवले. उद्या परवा दिवशी आम्ही ज्यावेळेस लॅटरल टाकणार आहे त्यावेळेस तुम्हाला ते लॅटरल पण दाखवतो. म्हणजे ठिबक सिंचन घरच्या घरी अगदी कशा सोप्या पद्धतीत जोडता येते ते तुम्हाला मी दाखवतो. शेतकरी बांधवांना जेवढा खर्च कमी करेल तेवढं आपलं उत्पन्न वाढणार आहे. आपण जर प्रत्येक गोष्टीला जर लेबर लावत बसलो किंवा आपण जर एक्सपर्ट मग एक्सपर्ट म्हणण्यापेक्षा जे असं हे हे घेतात, ठिबक जोडून देणारे व्यक्ती असतात, त्या दिवसाला दोन दोन अडीच अडीच हजार रुपये एकरला घेतात.
मग ते दोन अडीच हजार रुपये एक्स्ट्रा घालवण्यापेक्षा आपण अशी एखादी मशीन किंवा आपण त्यामध्ये पाईप टाकू शकतो किंवा लॅटरल जास्त टाकू शकतो. त्यामुळे जेवढी ज्या ठिकाणी आपण बचत करता येईल त्या ठिकाणी आपण बचत केली पाहिजे. ही शेतकरी बांधवांसाठी शेतीसाठी फार गरजेची गोष्ट आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.